बार्शी तालुक्यातील साखर कारखान्यास गाळपास ऊस आणून तो खाली करून परत जाताना चालकास तीन आरोपींनी अडवून मारहाण करून हातपाय बांधून ट्रॅक्टर चोरून नेल्याने तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला होता या गंभीर घटनेची दखल बार्शी पोलिसांनी घेतली तपासासाठी वेगवेगळे पथक तयार करण्यात आले त्यातल्या तालुका पोलीस पथकाने याचा तपास करताना चार आरोपींना अटक केली अटकेत असलेल्या चोरटांकडून चोरटांनी विविध ठिकाणाहून चोरलेले दहा ट्रॅक्टर दोन ट्रेलर मोबाईल असा पंचावन्न लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला जिग्नेश आडगळे विजय साळवे धीरज कारके प्रदीप तौर अशी आरोपींची नावे आहेत त्यांना बार्शी तालुका पोलिसांनी अटक केली आहे तालुक्यातील के उपळाई ठोंगे येथील इंद्रेश्वर साखर कारखान्यास ऊस आणून तो उतरवून परत जाताना ट्रॅक्टर चालकास चढवून जबर मारहाण करून चाकूचा धाक दाखवून बाजूच्या शेतात नेऊन बांधून ठेवत आरोपीने ट्रॅक्टर चोरून नेला होता याबाबत तालुका पोलिसात गुन्हा दाखल होताच यातील आरोपीची माहिती काढून पोलीस पथकाने तपास करताना आरोपीची माहिती मिळताच पोलिसांनी ताब्यात घेतली उस खाली केल्यानंतर येतानी त्यांना अद्याप तीन इस्मानी चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता माहिती दिली पोलिस अधीक्षक श्री अतुल अप्पर पोलीस यांना माहिती दिल्या कवली व त्यांच्या डीपी पदाके याचे तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्याच दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे माजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते दे चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका स्टेशन येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तरी ह्या तपासामध्ये मी एकूण चार आरोपी आपण अटक केलेले असून सदर तपासा मान्य पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावळकर सर मी व माझे सहकारी दिलीप डेरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी स्टेशनचे राजेंद्र मनकुरळे तसेच सुभाष सुरवशेर राहुल बोंदर सागर वाळके उपतेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पुलटेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये